स्मार्ट मीटरची सक्ती रद्द करण्याच्या मागणीसाठी CITU आणि केंद्रीय कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं जुनी मिल कंपाऊंड इथं धरणं आंदोलन करण्यात आलं.
Centre of Indian Trade Unions अर्थात CITU आणि केंद्रीय कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं सध्या केंद्र आणि राज्य सरकार जनता, कामगार, कर्मचारी यांच्या विरोधात राबवत असलेल्या धोरणांविरुद्ध 9 जुलै रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपाची हाक देण्यात आली होती. या अनुषंगानं जुनी मिल कंपाऊंड इथं माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, नलिनी कलबुर्गी, तर पूनम गेट इथं ॲडव्होकेट MH Shaikh, Ashok Indapure, Godutai Parulekar Nagar Kumbhari इथं युसुफ शेख मेजर आणि विल्यम ससाणे, तसंच सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालय इथं ख्वाजाभाई करजगी यांच्या नेतृत्वाखाली विविध ठिकाणी संघटित असंघटित कामगार तसंच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी संपावर जात धरणं आंदोलन केलं. पूनम गेट इथं CITUचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी सभेला संबोधित केलं. कुंभारी येथील राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलनावेळी सभेला CITUचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांनी संबोधित केलं. गोदुताई परुळेकर नगर कुंभारी इथं रास्ता रोको आंदोलन जारी केलं होतं. ते दडपून टाकण्यासाठी स्थानिक पोलिसांनी CITUचे नेते विल्यम ससाणे, रफिक काझी, बापू साबळे, वसीम देशमुख यांना ताब्यात घेऊन वळसंग पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवलं. यावेळी बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी स्मार्ट मीटरची सक्ती रद्द न झाल्यास रस्त्यावर मंत्री महोदयांच्या गाड्या चालू देणार नाही असा इशारा दिला.
अंबानीला आणि काही भांडवलदारांना त्यांनी वीज मंडळ पूर्णपणे त्यांच्या ताब्यात देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याची पहिली पायरी म्हणून महाराष्ट्रामध्ये 3 कोटी स्मार्ट मीटर लावणार आहे. लोकांना वाटतं स्मार्ट मीटर आपल्याला फुकट मिळालेला आहे, मीटर सुंदर आहे, घर झोपडीचं असलं तरी हरकत नाही, पत्र्याचं असलं तरी हरकत नाही, पण माझ्या घरामध्ये स्मार्ट मीटर आलं.
तर या स्मार्ट मीटरचे परिणाम काय आहेत? या ठिकाणी श्रीनिवास बसलेला आहे, आपला बापूजी नगरचा पुढारी आहे, यांच्या घरामध्ये स्मार्ट मीटर त्यांनी बसवलेला आहे. त्यांनी सांगितलं, मला पूर्वी 700 रुपये बिल येतो महिन्याला, 700 रुपये. आता बिल किती येऊ लागलं? कमीत कमी महिन्याला 1,500, म्हणजे डबल. त्याला बिल नाही भरलं तुम्ही, त्या क्षणाला वीज बंद पडणार.
या आंदोलनासाठी शंतनू गायकवाड, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, पुष्पा पाटील, बापू सदाफुले, अमृत कोकाटे, संतोष हुमनाबाद, दत्ता भोसले, सुहास मार्डीकर, जनार्दन शिंदे, रवी नष्टे, बाली मंडेपू, वसंत खेडकर, ज्योतिराम शिंदे, दिनेश बनसोडे, लक्ष्मण गळगुंडे, ग्रामपंचायत अधिकारी पाटील, हजरत शेख, राजन सावंत आदींची उपस्थिती होती. पूनम गेट येथील आंदोलनासाठी शेवंता देशमुख, सिद्धाराम उमराणी, मोहम्मद हनीफ सातखेड, लिंगव्वा सोलापुरे, किशोर मेहता, रमेश बाबू, अरुण सामल, बाबू कोकणे, दीपक निकंबे आदींनी परिश्रम घेतले.